प्यायला या सगळ्यांनी. लय उन्हाळा वाढलाय, मरणाचं नुसतं पाणी, जेवण कमी आणि पाणी जास्त लागतंय प्यायला ह्या दिवसात. आणि त्यात ह्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे पाण्याचा सगळीकडेच प्रॉब्लेम आहे. गावाला इकडे बी पाणी जास्त रोजच्या रोज येत नाही. आणि संध्याकाळचं काही बेत नाही बघा, मस्तपैकी डाळ केलेली या आणि शेपूची भाजी, हरभराची डाळ टाकून शेपूची भाजी केलेली आहे. आणि थोडंसं तोंडी लावायला काकडी, तर काकडी उन्हाळ्यात कंटिन्यू खायची, कारण काकडीमध्ये जरासं पाणी असतं शरीरासाठी, थोडं शरीरात चांगलं पाणी राहिलं पाहिजे, होय झालं पाहिजे, म्हणून काकडी रोज जेवताना काकडी खायची. आणि छानपैकी भाकरी, आपल्या तर रोजच्या भाकरी तुम्हाला तर माहिती आहे, बाजरीच्या भाकरी असतात. लग्न तर आज आपले शेतकरी पुत्र नंदू मोरे ह्यांचं आज लग्न होतं, तर पत्रिका आली होती, तर लांब असल्यामुळं काय आम्हाला काय झालं नाही जायला, दाजींना सुट्टी भेटली नाही. तर माझ्या तर्फे सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन <laughs> दादा आणि असं ते अभिनंदन. तर या सगळ्यांनी जेवण करायला असं साधं सोपं बेत आहे आपला मस्तपैकी. आणि थोडंसं वांग्याचं भरीत आहे, थोडंसं शिल्लक राहिलेलं सकाळचं. असू द्या, असाच आपला जेवणाचा बेत असतो संध्याकाळचा. रात्री तर रामनवमीला गेला, मिरवणूक असल्यामुळे इथं रामनवमीचं हे होतं, छानपैकी मिरवणूक काढली होती, तिकडंच गेलो होतो. रात्री उशीर झाला, त्याच्यामुळे काही घरचा व्हिडिओ काय आलेला नाही आहे. असू द्या, तर सकाळचं काही जमत नाही, एकच टाईम आपला सकाळचा व्हिडिओ असतो, कंट म्हणजे कंटिन्यू ठेवायचा एकतरी, म्हणून आपला संध्याकाळचा टाकायचा. असू द्या, सगळ्यांनी या छानपैकी गरमागरम जेवण करायला. Okay, bye.